उत्तम डिफेंडर्स दरम्यान एक सेफ रेड करत माघारी परतल्यानंतर दसपटी चिपळूण संघाला प्रत्युत्तर देण्यासाठी सालदुरे संघाचा जर्सी नंबर तीन हा युवा खेळाडू आपण पाहतोय. अर्थात याच्यावरती फार मोठा विश्वास दाखवला कॅप्टनने आणि कर्णधाराचा जो विश्वास आहे तो संपादित करण्याची एक मोठी जबाबदारी जर्सी नंबर तीन वरती असणार आहे. दरम्यान राईट कॉर्नरला आक्रमण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सहजरित्या निदान रेषा क्रॉस केली. बोनस लाईन देखील ऑन होती, परंतु त्याच्यासाठी प्रयत्न तेवढेच मोठ्या प्रमाणामध्ये होणे गरजेचं होतं. दसपटी चिपळूण संघाकडनं यावेळेला चौदा नंबरची जर्सी परिधान केलेला उंच पुरा खेळाडू आहे, ज्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्ता, विद्वत्ता, प्रतिभा आपल्याला पाहायला भेटते आणि या सर्वांचा वापर करत बलाढ्य सालदुरे टीमच्या विरोधामध्ये सुरुवातीच्या मिनिटामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकेल. ओहो, शानदार चढाई. डाव्या कोपऱ्यातला जो डिफेंडर्स होता जर्सी नंबर टेन, त्याला हलकासा स्पर्श करत बॅकलाईनच्या पाठीमागे दसपटी चिपळूणच्या रेडरने पाठवल्या एका गुणाची कमाई दसपटी चिपळूण संघाच्या खात्यामध्ये होते. आणि त्यानंतर do or die raid आपल्याला पाहायला भेटते अर्थात सालदुरे संघाची. सालदुरे संघाचा हा देखील एक उंचपुरा असा खेळाडू आहे. ओजस केळेकर जर्सी नंबर सहा एक उंचपुरा असा खेळाडू होता, त्याने देखील आपल्या खेळाची चुणूक दाखवत बलाढ्य दसपटी चिपळूणच्या विरोधामध्ये जोरदार आक्रमण करायला सुरुवात केली. ओजस असेल, त्याचबरोबर विपुल असेल, याच्याकडनं सालदुरे वासियांना फार मोठ्या कामगिरीची अपेक्षा असणार आहे. या संपूर्ण स्पर्धेसाठी आदरणीय निखिलजी गुरव यांच्याकडून तब्बल एक हजार एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. निखिलजी गुरव यांचं देखील मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण पाहतोय जर्सी नंबर सेवन एक उंचपुरा असा खेळाडू दसपटी चिपळूण जय सीमामाता सालदुरे हे दोन्ही विजेते पदाचे प्रबळ दावेदार असणारे संघ. त्यानंतर मात्र सालदुरे संघाकडनं back to back jersey number तीन ला चढाई ट्रॅक वरती पाठवलं जात आहे. छोट्या चढीचा खेळाडू, परंतु प्रचंड गुणवत्ता या खेळाडूकडे आहे. पारस आपल्याला पाहायला मिळाला. पारसने प्रयत्न नक्कीच केलेले होते. आता त्याच्यासाठी बोनस लाईन ऑन होती, परंतु आपल्याला बोनसचा नियम माहिती आहे, एक पाय बोनस लाईनच्या पलीकडे आणि त्याचबरोबर दुसरा पाय हवेमध्ये असणं गरजेचं होतं. ते चित्र इथे पाहायला मिळालं नाही. एक सेफ रेड, एम्प्टी रेड आणि प्रत्युत्तरासाठी मात्र चिपळूण संघाचा उंच पुरा चढाईपटू, शानदार डिफेंड डिफेंडिंग चॅम्पियन सालदुरे टीम कडून आपण पाहतोय. ओजस बनाम दसपटी चिपळूण, विपुल बनाम दसपटी चिपळूण हे बॅटल आपल्याला शेवटच्या चढाईपर्यंत पाहायला भेटू शकेल. मागच्या मॅच मध्ये आपण बघितलं होतं महाकाली कुंभारली आणि गजानन संघर्ष केश हा जो सामना झालेला होता. पहिल्या हाफ मध्ये दोन्ही संघ शांत संयमी खेळ खेळताना आपण सर्वांनी पाहिलं. अर्थात सुरुवातीला आघाडी घेणारा महाकाली कुंभारली संघ दुसऱ्या हाफ मध्ये मात्र टोटली बॅकफूट वरती गेला. त्याचं रिझन आहे बंटी आंबेकरचा शानदार खेळ आणि अगदी तोच खेळ या मॅच मध्ये दोन्ही टीम कडनं सादर केला जाऊ शकतो. सुरुवातीला दोन्ही टीम राष्ट्रीय खेळाडू प्रो कबड्डीच्या माध्यमातून देखील ज्याचा बहारदार खेळ आपण पाहिलेला होता, स्वप्नील शिंदे मैदानामध्ये दाखल होतोय. बंगाल वॉरियर्स संघाकडनं देखील खेळलेला होता, राष्ट्रीय खेळाडू आहे ज्याच्या खेळाची चुणूक तुम्ही सातत्यानं पाहिलेली आहे. आणि स्वप्नीलचं मैदानामध्ये दाखल होणं त्याच्या टीमचा कॉन्फिडन्स नक्कीच उंचावताना आपल्याला पाहतोय.
दोन्ही संघातलं एक जबरदस्त बॅटल आहे. दरम्यान विपुल सुर्वे यांनी जर सुपर रेड केली तर निखिलजी गुरव यांच्याकडून तब्बल पाचशे रुपयाचा कॅश प्राईज त्याच्यासाठी असणार आहे. अर्थात विपुलकडे ती क्षमता आहे, तो करिश्मा त्याने अनेक स्पर्धेमध्ये पार पाडलाय, परंतु हा निर्णायक सामना असणार आहे. दोन्ही टीमसाठी do or die पद्धतीचा सामना असणार आहे. या स्पर्धेच्या पुढच्या फेरीसाठी क्वालिफाय व्हायचं असेल तर दोन्ही टीमना इथं संघर्ष करावा लागेल. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भर देता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. स्वप्निल बनाम ओजस यह मुकाबला यहाँ पर देखने को मिलता हुआ. Do or die raid jersey number seven पुन्हा एकदा सज्ज होतोय. सात खेळाडूंचा शानदार डिफेन्स, डिफेंडिंग चॅम्पियन बनाम डिफेंडिंग चॅम्पियन असं हे बॅटल आपण पाहतोय. लॉबीचा आधार घेतोय संभवता डाव्या कोपऱ्यातला जो डिफेंडर्स होता त्याला हलकासा स्पर्श जर्सी नंबर सेवन ने एका गुणाची कमाई दसपटी चिपळूण संघाच्या खात्यामध्ये. आणि सुरुवातीच्या मिनिटामध्ये आपण जर गुणफलक पाहिला तर अर्थातच सालदुरेचा संघ तीन गुणांवरती तर दोन गुणांवरती दसपटी चिपळूण सारखा बलाढ्य संघ आहे. दसपटी चिपळूण संघाचा जर विचार केला तर स्वप्नील शिंदे सारखा राष्ट्रीय खेळाडू आहे. दुसरीकडे सालदुरे संघ हा देखील बलाढ्य संघ आहे, ज्या संघामध्ये ओजस खेडेकर आहे, विपुल सुर्वे आहे. दरम्यान सहजरित्या बोनस गुणाची कमाई करतोय. आपण बघितलं तर सहा किंवा सात खेळाडू ज्यावेळेला डिफेन्स वरती असतात त्यावेळेला बोनस लाईन ऑन असते आणि यावेळेला छोट्या चणीचा खेळाडू पारस सकाळी ट्रॅक वरती असणार आहे. पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे, बोनस लाईन ऑफ यावेळेला मुसळटी मारतोय. डाव्या कोपऱ्यातला जो डिफेंडर्स होता त्याला हलकासा स्पर्श करत त्याच्या दोन्ही खांद्यांना स्पर्श करत हा खेळाडू सहजरित्या मिड लाईन क्रॉस करतोय, एका गुणाची कमाई करतोय. अद्भुत कामगिरी आहे पारसची. हा पारसमणी आहे आपल्या टीमसाठी खऱ्या अर्थानं सुवर्ण कामगिरी पार पाडताना आपण पारसला पाहिलेलं आहे. आणि पारसच्या चढाईला प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी नंबर सिक्स हा देखील एक युवा खेळाडू. दोन्ही टीम मध्ये अनुभवी आणि युवा खेळाडूंचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरणा आपल्याला पाहायला मिळते. स्वप्नील एकीकडे अनुभवी खेळाडू आहे, राष्ट्रीय खेळाडू आहे, प्रो कबड्डीमध्ये देखील त्याला पाहिलं, बंगाल वॉरियर्स कडनं देखील खेळताना त्याला आपण सर्वांनी पाहिलंय. आणि असा स्टार खेळाडू एकीकडे तर दुसरीकडे जय सीमामाता सालदुरे संघाकडे ओजस खेडेकर आहे, जो चढाई ट्रॅक वरती आपण पाहतो. याच ओजस खेडेकरला पालघरच्या ऐतिहासिक स्पर्धेमध्ये एका चढाईमध्ये तब्बल सहा गुणांची कमाई करताना पाहिलंय. यावेळेला देखील दमदार कामगिरी ओजसची. दोन खेळाडूंना बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवण्यात ओजस यशस्वी ठरतोय. स्वप्नील शिंदे देणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, इथे देणारे तुम्हाला घेता आलं पाहिजे. पाचशे रुपयाचं कॅश प्राईज ऑन आहे. विपुल सुर्वे राईट कॉर्नरचा एक सर्वोत्तम डिफेंडर, जर्सी नंबर चार, दसपटी चिपळूणचा संघ ऑल आउटच्या नजदीक आहे. इथे जर जर डिफेन्स मध्ये यशस्वी ठरले असते खेळाडू तर कदाचित दसपटी चिपळूण संघासाठी ती मोठी धक्क्याची घंटा ठरू शकली असती, परंतु ऑलआउटच्या धोक्यापासून वाचवलंय. सुपर टॅकलची पोझिशन आहे. तीन खेळाडू डिफेन्स वरती, पुन्हा एकदा ओजस, त्याने नुकतीच एक मल्टी पॉईंट रेड केली होती. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला अर्थातच जे प्रेक्षक उभे आहेत व्यासपीठावरती त्यांना एक नम्रतेची विनंती आहे की मान्यवरांना व्यासपीठावरती येण्यासाठी अडचण निर्माण होते, कृपया आपण ती जागा खाली करावी. व्यासपीठावरती उजव्या बाजूला जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना एक नम्रतेची विनंती आहे. आमची जी ऑर्गनायझर टीम आहे आमची जी ऑर्गनायझर टीम आहे आपण त्या ठिकाणी थोडस प्रयत्न करून घेऊया. प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान, तुडुंब भरलेलं मैदान आहे. एकीकडे समोर समुद्र किनारा आहे. ओ यावेळेला मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी नंबर चार, पुन्हा एकदा मैदानामध्ये सुपर टॅकलची पोझिशन. तीन खेळाडू डिफेन्स वरती, तीन पेक्षा कमी किंवा तीन खेळाडू ज्यावेळेला डिफेन्स वरती असतात आणि अशा परिस्थितीमध्ये जर चढाईपटूला बाद केलं तर त्याला सुपर टॅकल म्हटलं जातं. त्या ठिकाणी डिफेन्स करणाऱ्या टीमच्या खात्यात दोन गुणांची कमाई. कदाचित त्या ठिकाणी कोणत्याही खेळाडूला स्पर्श न करता ओजस लॉबीमध्ये गेला, त्याचा परिणाम दोन गुणांची कमाई आपण चिपळूण संघाच्या खात्यामध्ये पाहतोय. गुणफलक जर पाहिला तर अर्थातच दोन्ही टीम सहा सहा गुणांनिशी बरोबरीत खेळतायत. एकीकडे स्वप्नील आहे तर त्याचबरोबर युवा खेळाडूंचा भरणार असणार दसपटी चिपळूण, तर दुसरीकडे विपुल सुर्वे आणि ओजस खेडेकर सारखे स्टार खेळाडू ज्या टीमचं प्रतिनिधित्व करतायत तो सालदुरेचा संघ आहे. जय सीमामाता सालदुरे बनाम दसपटी चिपळूण हा संघर्ष पहिल्या हाफचा आपण आजमावतोय. मागच्या मॅच मध्ये देखील पहिल्या हाफ मध्ये दोन्ही संघ विशेषतः महाकाली कुंभारले असेल, गजानन संघर्ष केळशी थोडेसे डिफेन्सिव्ह खेळले. एका गुणाची नाममात्र आघाडी त्यावेळेला आपल्याला कुंभारली टीमकडे पाहायला मिळाली, परंतु तदनंतर दुसऱ्या हाफच्या पहिल्या पाच मिनिटाचा खेळ संपल्यानंतर अचानक घेर चेंज केला, ऍक्सिलेटर वरती पाय दिला आणि गजानन संघर्ष केळशीने अद्भुत कामगिरी पार पाडत बलाढ्य कुंभारली संघाला पराजित केले. यावेळेला देखील तीच लढत प्रेक्षकांना अभिप्रेत असणार आहे. सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न होता, सुदैवी ठरला तो अर्थातच मधल्या फळीतला डिफेंडर, परंतु तदनंतर शानदार कामगिरी. कव्हरचा जो डिफेंडर्स होता जर्सी नंबर तीन, त्यांनी पहिला एफर्ट केला, सपोर्ट मिळाला अन्य डिफेंडरचा एका गुणाची कमाई सालदुरे टीमच्या खात्यामध्ये. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुपर टॅकलची परिस्थिती आपल्याला दसपटी चिपळूण संघाच्या प्रांगणात पाहायला भेटते. याच्या अगोदर सुपर टॅकलच्या जोरावरती दोन गुणांची कमाई केली होती. ओजस जो बॅकलाईनच्या पाठीमागे गेलेला होता आणि तशीच परिस्थिती पुन्हा एकदा दसपटी चिपळूण संघासाठी, परंतु दसपटी चिपळूण संघाचा चढाईपटू वेगाने गेला, निदान रेषा क्रॉस केले, माघारी परतला, कारण त्याला माहिती होतं की संभवता याच्यानंतर थर्ड रेड असणार आहे ते सालदुरे संघाची. तिसऱ्या चढाईवरती पारस, ज्याने आतापर्यंत प्रभावित करणारी कामगिरी पार पडले, पारसला ह्या चढाईमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल, अन्यथा हा खेळाडू देखील बॅकलाईनच्या पाठीमागे जाऊ शकतो.
यावेळेला गुणाची कमाई करण्यासाठी संघर्ष करतोय. दरम्यान दरम्यान इथे डाव्या कोपऱ्यातला डिफेंडर समोर ब्लॉक केलं होतं. एक बार चीन की दीवार को भेदना आसान है, लेकिन दसपटी चिपळूण का जो डिफेंस है इसको भेदना इतना आसान नहीं है. जर्सी नंबर फोर्टीन इस समय तैयार होते हुए रेड करने के लिए. पांच खिलाड़ियों का डिफेंस है सालदुरे की तरफ से. उनके जो दो महत्वपूर्ण खिलाड़ी है इस समय बैकलाइन के बाहर. ओजस को जल्दी से जल्दी रिवाइवल करने की आवश्यकता. जितने समय ये खिलाड़ी बैकलाइन के बाहर रहेंगे ये फायदेमंद रहेगा दसपटी चिपळूण के लिए. फिलहाल यहाँ पर पांच खिलाड़ियों का डिफेंस होगा. रेड करते हुए जर्सी नंबर फोर्टीन, इस खिलाड़ी के पास वो गुणवत्ता हमने कई बार देखी है. एम्प्टी रेड करने के बाद वो अपने कोर्ट में वापस गए और अब इस समय रेड करते हुए विपुल सुर्वे. अगर एक रेड में तीन खिलाड़ियों को बैकलाइन के बाहर का रास्ता दिखाते तो निखिल जी गुरव उनकी तरफ से पांच सौ रुपए की धनराशि मिलेगी. दरम्यान यावेळेला विपुलकडे अपॉर्च्युनिटी आहे. गुणफलक जर पाहिला तर अर्थातच सात गुणांवरती सालदुरे संघ, सहा गुणांवरती दस, आठ गुणांवरती माफ करा दसपटी चिपळूणचा संघ, एका गुणाची नाम मात्र आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे आहे. दरम्यान तदनंतर मात्र आपण पाहतोय third raid do or die raid. Do or die raid वरती पुन्हा एकदा उंच पुरा असा खेळाडू जर्सी नंबर फोर्टीन संघर्ष करावा लागेल. प्रभू रामचंद्रांनी रामराज्य निर्माण केलं, परंतु त्याच्या अगोदर त्यांना देखील चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. इथं संघर्ष करावा लागेल जर्सी नंबर फोर्टीन ला. मात्र डिफेंडिंग चॅम्पियन जय सीमामाता सालदुरे संघाचा शानदार क्षेत्ररक्षण जर्सी नंबर फोर्टीन ला बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवत गुणफलक पुन्हा एकदा बरोबरीत आणण्याचा प्रयत्न सालदुरे संघाच्या माध्यमातून. ओजस केलेकर मॅन फ्रॉम सालदुरे, चढाई ट्रॅक वरती सुपर टॅकलची स्थिती आहे. तीन खेळाडूंचा डिफेन्स आहे, परंतु इथे फार मोठा धोका संभवणार नाही याची दक्षता घ्यावी लागेल ओजसला. डाव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न. लेफ्ट कॉर्नरचा जो डिफेंडर होता मजबूत अँकल होल्ड, सपोर्ट दोन डिफेंडरचा आणि पुन्हा एकदा सुपर टॅकलच्या माध्यमातून दोन गुणांची कमाई करत दसपटी चिपळूण संघाचा गुणफलक पुढे सरकला जातोय. दसपटी चिपळूणचा संघ दहा गुणांवरती तर सालदुरे संघ आठ गुणांवरती. अर्थात या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा जो संघर्ष आहे हा शेवटपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. डुबकी या सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट आता है. मिलते नहीं मोती सहज ही गहरे पानी में, बढ़ता दूना उत्साह उसी हैरानी में. मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ते प्रयत्न करावे लागते, तो संघर्ष इथे तुम्हाला करावा लागते. जर्सी नंबर चार पुन्हा एकदा विपुल. पाचशे रुपयाचं कॅश प्राईज या खेळाडूसाठी ऑन असणार आहे. एक चढाई सुपर रेड, तीन खेळाडूंना बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवा. पाचशे रुपयाचा कॅश प्राईज हा फंडा असेल, परंतु यावेळेला विपुलला संयमी खेळ सादर करावा लागेल. त्याच्या टीमची ती गरज आहे. हा खेळाडू जास्तीत जास्त वेळ मैदानावरती उभा राहणं गरजेचं असणार आहे. अनेक तालुका स्तरीय स्पर्धेमध्ये त्यांनी नैपुण्य.
दरम्यान या ठिकाणी टाइम आउट नंतर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पहिल्या हाफचा खेळ आपण पाहतो, ज्या ठिकाणी आतापर्यंत नाममात्र आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे पाहायला भेटते. युवा खेळाडू जर्सी नंबर इलेव्हन चढाई ट्रॅक वरती सालदुरे संघाच्या प्रांगणामध्ये, ज्या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेंड, दोन दोनच्या दोन साकळ्या, तर एक सिंगल खेळाडू विपुल सुर्वे जो राईट कॉर्नरला ऍज अ डिफेंडर्स म्हणून आपण पाहतोय. दोन स्टार खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे, त्यांना लवकरात लवकर रिवायवल करणं फार गरजेचं असेल. पारस आणि ओजस हे दोन जे आक्रमक रेडर आहेत, हे जे प्रमुख रेडर आहेत, ते बॅकलाईनच्या पाठीमागे, हा चिंतेचा विषय सालदुरे टीम साठी ठरू शकेल. आणि दरम्यान त्याच वेळेला do or direct तिसरी चढाई, निर्णायक चढाई, ज्या चढाईमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये चढाईपटूला गुणाची कमाई करणं फार गरजेचं. मात्र यावेळेला स्वतःवरचा संयम गमावला डिफेंडर्सने. बॅकलाईनच्या पाठीमागे ही दहशत होती दसपटी चिपळूण संघाची. सहजरित्या गुणाची कमाई केली, दोन गुणांची कमाई, मल्टी पॉइंट रेड. भगवान जब भी देता है छप्पर फाड के देता है. अर्थात रेडरसाठी धोक्याची घंटा होती, संघर्ष चढाईपटूला करायचा होता, मात्र इथे फार मोठा धोका निर्माण झाला तो सालदुरे टीम साठी. दोन गुणांची कमाई केली, अद्भुत कामगिरी. विपुल सुर्वे पुन्हा एकदा चढाई ट्रॅक वरती रिव्हर्स किक मारण्याचा प्रयत्न. राईट कॉर्नरला बोनस लाईन देखील ऑन होती, परंतु यावेळेला आपण पाहतो थोडस वीक. दसपटी चिपळूण संघाचा गुणवान खेळाडू जर्सी नंबर चार, ज्यांनी पहिल्या हाफमध्ये देखील अद्भुत कामगिरी पार पाडली होती आणि पुन्हा एकदा दुसऱ्या हाफमध्ये देखील तोच मॅरेथॉन खेळ आपल्याला पाहायला भेटतो या खेळाडूकडून. डाव्या कोपऱ्यातला जो डिफेंडर्स होता त्याला स्पर्श करत बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवत पुन्हा एकदा मोठा खिंडार पाडण्याचा प्रयत्न केलाय तो अर्थातच सालदुरे टीम साठी एका गुणाची कमाई दसपटी चिपळूण संघाच्या खात्यामध्ये होते आणि गुणफलक या टीमचा सातत्यानं पुढे सरकताना आपण पाहतोय. प्रत्युत्तरासाठी सालदुरे टीमचा हा एक स्टार खेळाडू चमचमता सितारा पारसला आपण पाहतोय. पारसनं सुरुवात केली होती, दमदार कामगिरी आपल्याला सालदुरे टीम कडे पाहायला मिळाली, परंतु इथं शानदार डिफेन्स, बोथ पॉइंट, गड आला पण सिंह गेला सालदुरे टीमसाठी. बोनस गुणाची कमाई करून दिली, मात्र डिफेंडर्सने कमाल केली. सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न होता, ताकदीचा वापर केला, डॅश केले लॉबीच्या बाहेर, एका गुणाची कमाई दसपटी चिपळूण संघाच्या खात्यानंतर खात्यात. त्यानंतर जर्सी नंबर फोर ने देखील ऍज अ रेडर म्हणून अतिशय अद्भुत कामगिरी पार पाडत एका गुणाची कमाई प्राप्त केलेली आहे. एक मात्र खेळाडू विपुल सुर्वे अजून देखील मैदानामध्ये उभा आहे. एका चढाईमध्ये तब्बल तीन खेळाडू बाद केले तर पाचशे रुपयाचा कॅश प्राईज निखिल गुरव यांच्याकडून त्याच्यासाठी ओपन असेल. डाव्या कोपऱ्यामध्ये स्थिर स्थावर होऊन आपण पाहतोय बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न. सात किंवा सहा खेळाडू ज्यावेळेला डिफेन्स वरती असतात त्यावेळेला चढाईपटूसाठी बोनस लाईन ऑन असते. डाव्या कोपऱ्यातून राईट कॉर्नरला टिकटिक सुरू झाले, पुरेपूर तीस सेकंदाचा वापर करण्याचा प्रयत्न. येस, इथे बोनस प्लस सिंगल पॉईंट, दोन गुणांची कमाई होतीये.
हॅलो.
याच्यानंतरचा होणारा सामना संघर्ष चिपळूण आणि श्री सीमामाता सालदुरे दोन्ही टीमना खेळण्यासाठी हा पहिला पुकार असेल. संघर्ष चिपळूण श्री सीमामाता सालदुरे. एक मात्र खेळाडू शिल्लक राहिला, ओजस केडेकर, उंचपुरा असा खेळाडू ज्याने दापोली तालुक्यातल्या पालघरच्या ऐतिहासिक मैदानावरती एका चढाईमध्ये तब्बल सहा खेळाडूंना बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवत एक कीर्तिमान निर्माण केलेला होता. तोच ओजस केडेकर पुन्हा एकदा दसपटी चिपळूण संघाच्या विरोधामध्ये संघर्ष करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये ज्याने बोनसचा नुकताच प्रयत्न केलेला होता, नाहीये नाहीये इथे. यस, बॅकलाईनच्या पाठीमागे जावं लागेल. बोनस पॉईंट जरूर घेतला, परंतु स्पर्श न करता आपण बघतोय की या खेळाडू.
दुसरा पुकार.
धन्यवाद. या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं विजया चंद्रकांत पेडणेकर, आर्यन बीच रिसॉर्ट आणि त्याचबरोबर सदाचंद्र बीच रिसॉर्ट यांच्याकडून तब्बल दोन हजार रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. आदरणीय विजया चंद्रकांत पेडणेकर यांचं देखील मनापासून खूप खूप धन्यवाद. दरम्यान या ठिकाणी दोन बलाढ्य संघांमधला संघर्षपूर्ण आपण सामना पाहतोय. एकीकडे सालदुरे सारखा बलाढ्य संघ आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय दसपटी चिपळूणचा संघ, ज्याच्यामध्ये सोहम कदम सारखा एक नावाजलेला गुणवान खेळाडू, ज्याने नुकतंच कुमार गटामध्ये आपण बघितलं होतं की रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे. स्वप्नील शिंदे यांच्या तालमीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली चिपळूणमध्ये अनेक युवा खेळाडू तयार होत आहेत आणि ही खऱ्या अर्थानं आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी देखील अभिमानाची बाब आहे. यावेळी आपण पाहतोय पुन्हा एकदा पारस राईट कॉर्नरच्या दिशेने जोरदार आक्रमण करण्याचा प्रयत्न करू शकतो. सात खेळाडूंचा डिफेन्स आहे, दोन दोनच्या तीन साखळ्या, एक सुटा खेळाडू, मधल्या फळीतला डिफेंडर्स, शानदार डिफेन्स, सपोर्ट देखील मिळतो अन्य डिफेंडरचा. एका गुणाची कमाई पुन्हा एकदा दसपटी चिपळूण संघाच्या खात्यामध्ये. आणि दुसऱ्या हाफमध्ये देखील आता जोरदार मुसंडे मारले दसपटी चिपळूण संघाने. हा तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजलाय. जर्सी नंबर चार पुन्हा एकदा सज्ज होतोय. आपण जर बघितलं तर मध्यम बांध्याचा खेळाडू आहे, ज्याच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विद्वत्ता गुणवत्ता आपल्याला पाहायला भेटते. फुटवर्कचा सुरेख वापर केलाय. मधल्या फळीतला जो डिफेंडर्स होता त्याला हलकासा स्पर्श करत एका गुणाची कमाई करण्याचा प्रयत्न केला जातोय जर्सी नंबर चार कडून. आणि त्याचबरोबर दसपटी चिपळूण संघाचा गुणफलक हा पुढे सरकला जातोय.
अतिशय सुरेख अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी नंबर फोर्टीन ज्यांनी पहिल्या हाफमध्ये देखील अद्भुत कामगिरी पार पाडली होती आणि दुसऱ्या हाफमध्ये देखील आपले जे युवा खेळाडू आहेत त्यांच्यावरती सातत्यानं विश्वास दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि पुन्हा एकदा तो चढाई ट्रॅकवरती आपल्याला पाहायला भेटतोय. अर्थात डिफेंडिंग चॅम्पियन आहे दसपटी चिपळूणचा संघ आहे. आपण जर दसपटी चिपळूण संघाचं थोडंसं ऑब्झर्वेशन केलं, थोडंसं निरीक्षण केलं तर या संघामध्ये सम्राट गमरे जर्सी नंबर थर्टीन जर हात वरती केला तर क्रीडा यस सम्राट गमरे मित्रांनो किशोर गटामध्ये महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलंय. जोरदार टाळ्या सम्राट गमरेसाठी देखील. अद्भुत कामगिरी पार पाडणारे खेळाडू आहेत. म्हणजे आपण सोम कदमला बघितलं, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. सम्राट गमरे ज्यांनी किशोर गटामध्ये महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलंय. असे खऱ्या अर्थानं स्टार खेळाडू, प्रतिभावान खेळाडू, गुणवान खेळाडू आज लाडघरच्या पावन पवित्र भूमीमध्ये आपला दर्जेदार खेळ दाखवताना आपल्याला पाहायला भेटत. आपलं सर्वांचं महत्भाग्य आहे की अशा या गुणवान खेळाडूंचा खेळ याची देही याची डोळा पाहण्याची संधी आपल्याला मिळते. दरम्यान यावेळेला मात्र पुन्हा एकदा जर्सी नंबर सेवन बहारदार खेळ सादर करण्याचा प्रयत्न करतोय. सोम असेल, सम्राट असेल, स्वप्नील असेल, दिग्गज खेळाडू आहे. जर्सी नंबर सेवन हा देखील एक उंचपुरा खेळाडू आहे आणि या खेळाडूच्या खेळावरती देखील बरंच काही डिपेंड असेल. मधल्या फळीतला डिफेंडर समोरून डबल नाही होल्ड केलं, ब्लॉक केलं होतं टोटली, संधी दिली नाही जर्सी नंबर सेवन ला. एका गुणाची कमाई करायची पिछाडी आहे ती काही अंशी भरून काढण्याचा प्रयत्न केला जातोय. अर्थात बूंद बूंद से तालाब बनते. एका एका गुणाच्या माध्यमातून पिछाडी भरून काढण्यासाठी स्ट्रगल करावं लागेल, संघर्ष करावा लागेल. इथे जर्सी नंबर तीन पुन्हा एकदा पारसवरती जबाबदारी आहे. पहिल्या हाफमध्ये देखील सुरुवातीच्या मिनिटामध्ये दर्जेदार खेळ, दुसऱ्या हाफमध्ये देखील ज्यावेळेला संघ बॅकफूट वरती आहे अशा परिस्थितीमध्ये समयोचित खेळ सादर करत आपला संघ जो बॅकफूट वरती आहे पुन्हा एकदा ड्रायव्हिंग सीट वरती आणायचा असेल, फ्रंट फूट वरती आणायचा असेल तर आता एसिलेटर वरती पाय दाबावा लागेल, घेर चेंज करावा लागेल आणि गुणफलक वेगाने पुढे सरकवणं फार गरजेचं असणार आहे.
तशीच एंट्री मारायची. तुला बुडात बसायचं ना. ते काय तुला वाटलं पकडतो मी तुला.
जर्सी नंबरच्या डाव्या कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी एक युवा डिफेंडर्स आपण पाहतोय, हा सामना जसजसा शेवटच्या पाच मिनिटामध्ये जाईल तस तशी या सामन्यातली जी रोमांचकता आहे, थरारकता आहे ती अजूनच आपल्याला पाहायला मिळणार आहे. बोनस गुणाची कमाई दसपटी चिपळूण संघाच्या माध्यमातून एका गुणाची कमाई करत गुणफलक अजून वेगाने पुढे सरकवण्याचा प्रयत्न दसपटी चिपळूण संघाचा होतोय. तर बॅक टू बॅक पुन्हा एकदा पारस राईट कॉर्नरला ज्या ठिकाणी एक युवा डिफेंडर्स आपल्याला पाहायला भेटतोय. जर्सी नंबर सिक्स तर डाव्या कोपऱ्यामध्ये जर्सी नंबर फाईव्ह हा देखील एक सर्वोत्तम डिफेंडर्स आहे. दरम्यान या ठिकाणी जर आपण बघितलं तर कव्हरला जर्सी नंबर थर्टीन सम्राट गमरे सारखा एक युवा खेळाडू ज्यांनी किशोर गटामध्ये महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व पार पाडलेलं आहे. एक सेफ रेड सुरक्षित चढाई पार पडत चढाईपटू माघारी परतल्यानंतर प्रत्युत्तरासाठी बॅक टू बॅक सातत्यानं जर्सी नंबर फोर हा खेळाडू दसपटी चिपळूण संघाचा आपल्याला पाहायला भेटतो. वारंवार चढाई सजवतोय प्रतिस्पर्धी टीमच्या प्रांगणामध्ये आणि आपल्या संघाची गुणफलक आहे तो मात्र वेगाने पुढे सरकवण्याचा प्रयत्न केला जातोय. डाव्या कोपऱ्यातून सुरुवात केली, मधल्या फळीमधले जो डिफेंडर्स होता त्याला हलकासा स्पर्श करत थोडासा गाफील होता डिफेंडर्स, नजर हटी दुर्घटना घटी हे चित्र मैदानामध्ये पाहायला मिळालं. तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजतोय. Do or die raid, सलग दोन एमटी रेड नंतर ही जी तिसरी चढाई असेल ते चढाईपटूसाठी फार महत्वाची असेल, निर्णायक असेल. या चढाईमध्ये गुणाची कमाई करावी लागेल. मुसंडी मारण्याचा प्रयत्न होता, समोरून दोन डिफेंडर साखळी घेऊन आले आणि त्यावरून मुसंडी मारण्याचा प्रयत्न करत असताना शानदार ब्लॉक, सपोर्ट अन्य डिफेंडरचा. पुन्हा एकदा डिफेंडिंग चॅम्पियन दसपटी चिपळूण संघाच्या खात्यात एका गुणाची कमाई. अद्भुत बहारदार खेळ दसपटी चिपळूणचा. तर त्याचबरोबर दुसरीकडे सालदुरे संघाने देखील तेवढीच जबरदस्त फाईट आतापर्यंत दिले दसपटी चिपळूण संघाला. विपुल सुर्वे राईट कॉर्नरला, लेफ्ट कॉर्नरला जर्सी नंबर टेन युवा खेळाडू आहे. अर्थात आपण जर सालदुरे संघ ज्या ज्या वेळा तालुकास्तरीय स्पर्धांमध्ये खेळलाय, खूप चांगली कामगिरी पार पाडण्यामध्ये तो यशस्वी ठरला. विपुल सुर्वे चढाई ट्रॅकवरती आहे. आणि मित्रांनो, नुकतीच जी पाडले गावामध्ये भव्य दिव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाली, त्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आता जे चढाई करतात विपुल सुर्वे, त्यांचा जो सुपुत्र आहे सक्षम विपुल सुर्वे, वय आहे फक्त दोन वर्ष आणि या दोन वर्षाच्या खेळाडूने त्या स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्धी टीमच्या प्रांगणामध्ये चढाई केली होती, जबरदस्त खेळी सादर केली आणि त्याच्या जो खेळीचा खेळाचा जो व्हिडिओ होता हा संपूर्ण देशामध्ये एवढा लोकप्रिय ठरला, एवढा हिट झाला की तब्बल दोन पॉईंट दोन मिलियन प्रेक्षकांनी तो व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ फक्त प्रेक्षकांनीच नाही पाहिला, तर अर्थातच भारतीय संघाची जी स्टार खेळाडू आहे साक्षी शर्मा, तिने तो व्हिडिओ खऱ्या अर्थाने पोस्ट केला होता, ती स्टोरी ठेवली होती. अर्थात त्या सक्षमला देखील कदाचित काही वेळानंतर आपण मैदानामध्ये खेळताना पाहणार आहोत. बाप शेर है तो बेटा सव्वा शेर है. दोन पॉईंट दोन मिलियन प्रेक्षकांनी व्हिडिओ पाहावा. भारतीय संघाची स्टार खेळाडू साक्षी शर्माने मैदानामध्ये ज्या ठिकाणी उत्तरार्धाचा खेळ सुरू आहे, दुसऱ्या हाफचा खेळ सुरू आहे. पहिल्या हाफमध्ये आपण बघितलं की नाममात्र तीन गुणांची आघाडी होती आता दसपटी चिपळूण संघाकडे. त्याच्यानंतर बहारदार खेळ, अद्भुत कामगिरी, प्रशंसनीय खेळ आपल्याला दसपटी चिपळूण संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाला. विपुल सुर्वेला रोखण्याचा प्रयत्न, हनुमान उडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये असताना समोरून डिफेंडर्सने ब्लॉक केलं होतं, सपोर्ट मिळाला आणि डिफेंडर्सचा आणि विपुल सारखा एक स्टार खेळाडू चमचमता सितारा ज्याने अनेक तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्या प्रतिभेचा परिचय देत सालदुरे संघाला अंतिम विजेतेपद प्राप्त करून दिलं होतं, तो खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे आहे. एक वर्षाचा इतिहास जर पाहिला तर अनेक प्रतिभावान खेळाडू लाडघरच्या ऐतिहासिक मैदानावरती खेळून गेलेत, ज्यांनी पुढे जाऊन जिल्ह्याचं नेतृत्व केलं, राज्याचं, देशाचं नेतृत्व केलं, असे अनेक दिग्गज खेळाडू आपल्याला पाहायला मिळाले. ज्या शैलेश सावंत सरांचा काही वेळापूर्वी अर्थातच स्वप्नील शिंदे यांनी देखील उल्लेख केलेला होता, त्यांनी देखील लाडघरच्या याच मातीमध्ये आपला बहारदार खेळ क्रीडा रसिकांच्या समोर सादर केलेला होता. दरम्यान गुणफलक शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना बत्तीस गुणांवरती दसपटी चिपळूण तर सोळा गुणांवरती सालदुरेचा संघ. याच्यानंतर संघर्ष चिपळूण श्री सीमामाता सालदुरे दोन्ही संघांना खेळण्यासाठी सेकंड बॉल.
सामन्यातली मात्र औपचारिकता शिल्लक आहे. याच्या अगोदरचा जर आपण आढावा घेतला दोन मॅचचा, तर अमर भारत टाळसुरे संघाने पाहुणा जो गुहागरचा संघ होता त्याला पराजित केलं. दुसऱ्या मॅच मध्ये महाकाली कुंभार हा जो पाहुणा संघ होता त्याला इथल्याच यजमान संघाने गजानन संघर्ष केचे संघाने पराजित केलं. मात्र तिसऱ्या मॅच मध्ये दसपटी चिपळूणचा हा जो पाहुणा संघ आहे त्या पाहुण्या संघाने आतापर्यंत डॉमिनेट केलंय, एक मोठी आघाडी सालदुरे टीम वरती निर्माण केली. आणि इथून जर काहीतरी चमत्कार झाला, जर काही ते मॅजिक झालं तर आणि तर तिथे सालदुरेचा संघ या मॅच मध्ये कमबॅक करेल. मात्र यवाना क्रीडा रसिकांना अजून देखील उत्कंठा आहे की आम्हाला सक्षम विपुल सुर्वेची चढाई एखादी पाहायची संधी मिळाली तर फार बरं पडेल. शेवटची तीन मिनिटं बाकी आहेत. सक्षम विपुल सुर्वे पाळल्याच्या ऐतिहासिक मैदानावरती त्याची ती सर्वोत्तम चढाई, दोन पॉईंट दोन मिलियन प्रेक्षकांनी तो व्हिडिओ पाहिला याच्याच खेळाचा. साक्षी शर्माने तो व्हिडिओ स्टोरी म्हणून ठेवला, तो सक्षम विपुल सुर्वे मैदानात दाखल झालाय. वा, जबरदस्त आहे खेळ. आणि बघा वडिलांच्या हाताला धरून तो खेळतोय, हे अजून एक जबेची बाब आहे. आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवत सक्षम विपुल सुर्वे सज्ज होतोय मैदानामध्ये. शेवटच्या दोन मिनिटांचा खेळ रिमेनिंग असताना चढाई ट्रॅक वरती आपण पाहतोय अर्थातच दसपटी चिपळूण संघाचा युवा खेळाडू, एक प्रतिभावान खेळाडू, जर्सी नंबर नाईन डाव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. यस यस यस, नमस्कार करतोय, सज्ज होतोय. इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर ना हो, हम चले हैं नेक रास्ते पर, हमसे भूलकर भी कोई भूल ना हो. यस स्पर्श करतोय दसपटी चिपळूण संघाचा जो बलाढ्य खेळाडू होता जर्सी नंबर सिक्स, त्याला बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवलंय. हा हा जो खेळाडू आहे भविष्यामध्ये आवर्जून सांगेल, मी दसपटी चिपळूण संघाच्या जर्सी नंबर सहा ला बाद केलाय. हा जो मोमेंट आहे हा तो त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारा देखील मोमेंट ठरू शकेल. याचा अद्भुत कामगिरी सक्षमची. आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल टाकत हा खेळाडू भविष्यात सालदुरे संघाचं नेतृत्व करेल, प्रतिनिधित्व करेल, काही शंकाच नाहीये. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याची झलक मित्रांनो आपण नुकतीच पाहिलेली आहे. एक सर्वोत्तम चढाई सक्षम विपुल सुर्वेच्या माध्यमातून. आणि त्यानंतर दसपटी चिपळूणने मात्र आपलं वर्चस्व या संपूर्ण मॅच वरती प्रस्थापित केलेलं आहे. पहिल्या हाफमध्ये मात्र तीन गुणांची नाममात्र आघाडी असताना दुसऱ्या हाफमध्ये अद्भुत अविस्मरणीय खेळ सादर केलाय आणि सालदुरे संघाला बॅक फुटवरती ढकलत या स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीमध्ये दिमाखात प्रवेश करण्याची एक गोल्डन अपॉर्च्युनिटी प्राप्त केली. पुन्हा एकदा सक्षम जर्सी नंबर चार, येस येस, इथे पुन्हा एकदा जर्सी नंबर चार ला त्यांनी बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवले. आतापर्यंत दोन गुणांची कमाई केली, दोन चढाई दोन पॉईंट. ही कामगिरी स्टार खेळाडू देखील पार पाडता येत नाही.
हल हल हल. अ, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला असणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे जाण्या येण्यासाठी रस्ता मोकळा ठेवायचा आहे. व्यासपीठाकडे उजव्या बाजूला उभे असणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण सहकार्य करायचं आहे.
यस.